Audio Jungle.
शिवभूमीमध्ये शिवभूमीचा आमदार सहर्ष स्वागत करत आहे. आदरणीय सदाभाऊंना आपण पाहतोय, ऐकतोय, जाणतोय. आज साई समर्थ नागरिक सहकारी पतसंस्था बेल्हा या पतसंस्थेचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालंय. सहकाराच्या बाबतीमध्ये पश्चिम महाराष्ट्र भाऊ सहकारामध्ये आपण फार अग्रेसर आहोत. कोल्हापूर पासून तर नाशिक पर्यंत सहकारची पालमुळं अतिशय घट्ट रोवलेली आहे. वसंतरावला दांडगा अभ्यास आहे, तिसरी संस्था त्यांनी उभी केली आहे. आता इथून मागच्या संस्था काय होती, कशी होती, हा त्यांचा अंतस्थ सांगत होतो की सहकार हा रुजला, हा वाढला आणि हा सर्वसामान्याचा झाला. माझ्या कानामध्ये मला सहज बोलले भाऊ मंत्री महोदय की तुमचा तालुका जबरदस्त आहे, धरणं आहे, हवा आहे, पाणी आहे, समृद्धी आहे. विठ्ठलराव ताजवे साहेब, आणि हा तालुका पाहिल्यानंतर मला खूप समाधान झालं, समृद्धी आहे म्हटले. आणि होय, छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने आणि आई शिवाई देवीच्या आशीर्वादाने छत्रपतींचे पाय या मातीला लागले आणि आम्ही सगळे समृद्ध आहे याचा अभिमान आमच्या सर्वांना या ठिकाणी आहे. संजय राव 100% आहे, त्यांची कृपा आहे. आज महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना वर्षातून एकदा इथं यावं लागतं, त्यांना राजशिष्टाचार दिला आहे शासनाने की छत्रपती शिवरायांची 19 फेब्रुवारीची शिवजयंती साजरी होते त्यावेळेला मुख्यमंत्र्यांना मोहनजी यावंच लागतं. त्यामुळे या तालुक्यात एक वेगळं वैभव आहे. आणि यशवंतराव चव्हाण साहेबांपासून वसंतदादा असतील, वसंतराव नाईक असतील, सर्वश्री शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आणि आता केंद्रामध्ये एक स्वतंत्र खातं उभं केलंय सहकाराचं. ताई आदरणीय अमित भाईंनी, म्हणजे भारताच्या सहकारातलं केंद्रामध्ये नोंद घेणारं पहिलं काम जर सहकार क्षेत्रामध्ये कोणी केलं असेल तर ते अमित भाई आणि नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. हे सुद्धा मला आपल्या सर्वांना आज आवर्जून सांगितलं पाहिजे. हे वास्तविकता आहे. नोंद घेतली, केंद्रामध्ये सहकार खातं नसावं केवढी मोठी बाब होती, पण त्या केंद्रातल्या सहकारावरून आज सगळ्या संपूर्ण आज भारतभर प्रवास चालू आहे सहकाराचा. ही मल्टी स्टेट उभी झाली आहे मधल्या काळामध्ये. मल्टी स्टेट पासून तर साई कृपा पासून तर आज साई समर्थ अशा तिन्ही संस्था, बरोबर ना सागर? हे सर्व प्रवास मी वसंतरावांचा पाहिलेला आहे, आपण सर्वजण जाणताय. पण एक गोष्ट आवर्जून सांगतो, संस्था काढणं आणि संस्था चालवणं अतिशय अवघड आहे.
संस्था काढून चालवणं, संस्था ही बाल अवस्थामध्ये असते वयाच्या 50 पर्यंत. बोडके साहेब, वयाच्या 50 वर्ष तुमची झाली सहकार संस्थेमध्ये का ती बाल अवस्थेतून बाहेर येते आणि तिथून पुढे ती 50च्या पुढे तारुण्यामध्ये संस्था येते. आता तुम्ही जन्माला घातलेली आहे आणि संस्था तुम्हाला चालवायची आहे. आपली सर्वांची आता तारेवरची कसरत आहे. माझ्या अगोदर सांगलीच्या काही लोकांनी वक्तव्य केले, आम्ही सगळी मंडळी वसंत भाऊच्या प्रेमासाठी आलोय आणि आम्ही सगळी मंडळी त्यांना साथ देणार आहोत. वसंत भाऊचे गुण अतिशय चांगले आहेत, ते स्वतः कलावंत आहेत, हातात माईक घेऊन गाणं म्हणतायत महाराज आणि सुंदर गाणी म्हणतात. विशेष म्हणजे आता माझा आवाज गाण्याचा नाहीये, नाही तर मलाही गाणं म्हणावंसं वाटतं. माझा आवाज जरा सीमाताई जरा वेगळाच आहे जरा. मी पाऊस पडतोय म्हणून घाई केली, म्हटलं आता एक तर व्यासपीठ छोटं आहे, म्हणत होते की महाराजांना वर बोला, म्हटलं नका बोलू, खाली सत्कार घ्या. वेळेची आणि ही परिस्थिती आपण पाहतो, ही जुनं शहर आहे बेल्हा शिवकालीन, तर अरुंद रस्ते आहे, स्टेज मापात टाकलेला आहे. ही सगळी परिस्थिती पाहिलं तर मनोजला पण वाटलं की आता मी सर्वांचे सत्कार घ्यावे, पण वर बोलवायचं पुन्हा खाली उतरायचं. एकतर वर कुणाला बोलू नये आणि वर बोललं तर पुन्हा खाली उतरू नये नाना. म्हणून मी ही काळजी घेणारा आमदार आहे. मी म्हटलं बाबा जाग्यावर करा ना सत्कार, अडचण काय तुम्हाला? सुरेखाताई, आपण सगळी माणसं वेलातला वेल आहे, आपण सगळी मंडळी एकमेकांच्या प्रेमातली, एकमेकांच्या आपुलकीतली, एकमेकांच्या जिव्हाळ्याची, कलावंतांची पंढरी. खरं तर आपण विठाबाई मांग यांचं नाव घेतलं, आपण राष्ट्रपती पारितोषिक विजेते आहेत त्या, आपल्या सर्वांचं वैभव आहे. जसं वारकऱ्यांचा टाळ महत्वाचा, तसा आमच्या तमाशाचा चाळ सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. साहेब, टाळ आणि चाळ जोपासणारी संस्कृती आमची आहे आणि या संस्कृतीला एक वेगळं तोरण लावलं छत्रपती शिवरायांनी. जन्माला इथं आले आणि अटक पार अटके पार त्यांनी झेंडा दिला मराठी मुलखाचा. त्यामुळे या शिवभूमीला एक वेगळं महत्व आहे. आपण आलात खरं तर आम्हाला तुम्हाला ऐकायचं आहे, आम्ही अधिकचं काय बोलावं, पण सहकाराची एक तत्वानी गोष्ट सांगतो, कारण सहकार हा माझा आवडता विषय आहे. आमच्या वडिलांनी सुद्धा सहकारामध्ये संस्था चालू केली 1984ला, तिचा वटवृक्ष झाला, आम्ही तो पाहतोय गेले 10 वर्ष. आज 2500 कोटीची आमची उलाढाल आले आणि 1250 कोटीची आमच्या ठेवी आहेत. म्हणजे आम्ही सांगत नाही त्या अभिमानाने, परंतु एवढा मोठा वटवृक्ष घेऊन आम्ही काम करतो. 50 संस्था आहेत आमच्या महाराष्ट्रावर आणि हे सगळं करत असताना समाजामध्ये लोकांच्या गरजा काय आहेत, त्यांच्या अडचणी काय आहेत, खरं तर दुबळ्यांना सामर्थ्य देण्यासाठी सहकार आहे, सावकारी पाश कमी व्हावा म्हणून सहकार आहे, सर्वसामान्य असलेल्या शेतकऱ्यांना त्याची पत निर्माण करावा म्हणून हा सहकार आहे. सहकाराची व्याख्या म्हणजे सहकार नाही, सहकार म्हणजे माणसाच्या आयुष्याची बर्बादी आहे आणि सहकार म्हणजे माणसाच्या आयुष्याची चेतना आहे. ती चेतना माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. ती चेतना देण्याचं काम पश्चिम महाराष्ट्र करतो आहे. आज विदर्भामध्ये तुम्ही गेलात, मराठवाड्यामध्ये तुम्ही गेलात, कोकणात तुम्ही गेलात तर तुम्हाला सहकार पाहायला नाही मिळणार. परंतु आपण नशिबान आहात, सावकार आपण नशिबान आहात. इथल्या आपल्या सर्व इन्फ्रास्ट्रक्चर, आपल्या डेव्हलपमेंट, आपल्या शेतीची आधुनिक पद्धतीची शेती, सहकार, दुग्ध व्यवसाय यामध्ये आपण कमालीची प्रगती केलेली आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांच्या वतीने या साई समर्थ नागरिक सहकारी पतसंस्थेला मनापासून शुभेच्छा देतो. आणि हे पैलवान जे बसलेत ना आपले शेतकरी संघटनेचे नेते, आपल्याला माहिती आहे राजू शेट्टी साहेबांपासून तर रघुनाथ दादा, पूर्वीच्या काळामध्ये शरद जोशी साहेब, काँग्रेस सावंत साहेब, डांगे साहेब, सन्माननीय मधु दंडवते, अशा अशा लोकांनी शेतकऱ्यांचं नेतृत्व केलेलं आहे. आणि या सर्व शेतकऱ्यांच्या नेतृत्वामध्ये हल्लीच्या शेतकऱ्यांना एकदम सहज उचल देऊन शाब्दिक रचनेने आपल्या स्वतःभोवती त्यांनी या महाराष्ट्र खेळून ठेवला आहे. त्या महाराष्ट्र खेळणाऱ्या एका रांगड्या शेतकऱ्यांचं नाव आहे सन्माननीय सदाभाऊ खोत. हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. हे असं आहे त्यांची गंमत. मी छोटा आहे, कसले छोटे आहे ते? अहो मला सांगा, हे गावात दिला, सरकारला दखल घ्यावी लागली, आमदार करावं लागलं. नुसतं आमदार करून सरकार थांबलं नाही, यांना कृषीचं राज्यमंत्री सुद्धा केलं. ही शेतकऱ्यांच्या आवाजाची धमक सदाभाऊच्या विचारांमध्ये आहे. पण त्यांचं ते गावरान भाषण, मी तर वेडा आहे त्यांच्या भाषणाचा. कधी कधी मला असं झोप येत असेल ना महाराज, तर मी युट्यूबवर त्यांचे भाषण ऐकतो. गावगाड्यातले मोहनराव भाषण वाखाणण्यासारखे आहे. ते म्हणतात की आम्ही जे दुधाच्या धारा काढतो ना, आमच्या शेतकऱ्याचं पाठ आणि पोट एकत्र झालेलं असतं. आणि पैशावाला सकाळी पळतो, दूध आमचं खातो आणि सकाळी चरबी कमी करायला पळतो. आमची चरबी वाढत नाही. काय म्हणतो सदा भाऊ? आमची चरबी, शेतकरी म्हणतो आमची चरबी वाढत नाही आणि पैशावाल्यांची चरबी काही कमी होत नाही. ते व्यक्तिमत्व आहे सदाभाऊ. म्हणजे साधा माणूस आहे का?
सदाभाऊ, आपण आलात, वसंतरावांना आमच्या तुम्ही दिलासा दिलात, आदरणीय आमच्या TL Gundal साहेबांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, आमचा राकेश असेल, या सगळ्या आमच्या सज्जन मंडळांना आणि आमच्या बेल्हेकर, आमच्या जुन्नर वासियांना तुम्ही या ठिकाणी दिलासा द्यायला आलात. मी मनापासून आपल्या पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आपल्या सर्वांना दिवाळीच्या धूमधडाक्यात शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.